तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला देणार आहे पॉलिटिकल बॅनर्स, पॉलिटिकल बॅनर्सचे पी एस डी आणि पी एल पी फाईल देणार आहे बेसिकली. तर पी एस डी आणि पी एल पी फाईल डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला डाउनलोडिंग लिंक दिसेल, त्याच्यावरून तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि ते पेड फाईल असणार आहे. सो तुम्हाला स्मॉल अमाऊंट पे करायचे. पे केल्यानंतर मग तुम्हाला इथे डाउनलोडची लिंक ओपन होईल, जी गुगल ड्राईव्हची फाईल असेल. ओके, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला प्लगइन वगैरे ज्या प्लगइन मी यूज केलेला आहेत, शॅडो फ्लाय झाले किंवा क्रोम इफेक्टसाठी जी प्लगइन येते ती, I candy सेवन, या सर्व प्लगइन्स तुम्हाला मी पहिले देत नव्हतं, बट आता मी देणार आहे तुम्हाला. फॉन्टसुद्धा इन्क्लूड असणार आहे. पेड फाईल तुम्ही नक्कीच परचेस करा. ओके, स्मॉल अमाऊंट असणार आहे, डायरेक्ट लिंक मिळेल आणि व्हॉट्सअपला सपोर्टसुद्धा मिळेल. जर लिंक तुम्ही बाय चान्स तुमच्याकडून बॅक वगैरे क्लिक झालं तर लिंक ओपन होत नाही. ओके, तर बॅक वगैरे क्लिक केलं तर तुम्ही व्हॉट्सअपला तुम्हाला ऑलरेडी मेसेज आलेला असेल, तुम्ही तिथूनही डाउनलोड करू शकता लिंक. ओके, जर तुम्ही बेसिक तर तुम्हाला ग्राफिक डिझाईनचं येत नसेल तर डाउनलोड करू नका, मलाच तुम्ही त्रास द्याल उलटा. तर ज्यांना एक्सपिरियन्स आहे स्मॉल त्यांनी करू शकता, बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्हाला पॉलिटिकल बॅनरचे P S D P L P डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिसेल, डाउनलोड करून घ्या. आणि फ्रीमध्ये सुद्धा देणार आहोत आपण. फ्रीमध्ये ज्यावेळेस तुम्ही आपला टार्गेट कंप्लीट कराल, टार्गेट आपला असणार आहे टू हंड्रेड लाईक्स. ज्यावेळेस तुम्ही टू हंड्रेड लाईक्स आपले कंप्लीट कराल त्यावेळेस मी तुम्हाला फ्री फाईलसुद्धा देणार आहे. याच फाईल फ्रीमध्ये देणार आहे, म्हणजे पी एस डी आणि पी एल पी देणार, पी एन जी वगैरे नाही, प्लगइन्स वगैरे नाही मिळणार आहे. तर प्लगइन्स आणि सर्व तुम्हाला पाहिजे असेल तर पेड फाईल तुम्हाला परचेस करावीच लागेल. डाउनलोडची प्रोसेससुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे, तर तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओला वॉच करा. आणि व्हिडिओमध्ये सुद्धा फ्री जे बघणार आहेत त्यांच्यासाठी पासवर्डसुद्धा असणार आहे. ओके, टू हंड्रेड लाईक झाल्यावर मी तुम्हाला देणारच. तर नक्कीच आपला पूर्ण आता व्हिडिओ तुम्ही वॉच करा, step by step five follow करा. जास्त वेळ न घेता आपण आता व्हिडिओला सुरुवात करू. तर व्हिडिओच्या खाली तुम्हाला इथे डिस्क्रिप्शनमध्ये दोन लिंक दिसतील, फ्री डाउनलोड आणि paid download. Okay, no password file असणार आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे. आता याच्यावर तुम्ही ज्यावेळेस क्लिक कराल तुम्हाला एक नवीन वेबसाईट इथे ओपन होईल. ओके, आता इथे ही वेबसाईट ओपन व्हायला होईल आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला इथे जे काही लिहिलेलं आहे ते पहिले वाचून घ्या. ओके, आणि त्याच्यानंतर मग इथे तुम्हाला ईमेल ॲड्रेस टाकायचे आणि तुमचा नंबर टाकायचे. नंबर टाकायला विसरू नका, प-, एकदम करेक्ट नंबर टाका ज्याने तुम्हाला व्हॉट्सॲपवर मेसेज येईल. ओके, आणि फक्त थर्सडेला आपल्याला आपण देत नाही, म्हणजे गुरुवारी आपल्याला आपण इव-, इव्हिनिंगला तुम्हाला फाईल लेट येऊ शकते. अदर डेज आपल्याला तुम्हाला येऊन जाईल, एक ते दोन तासाच्या आतच येऊन जाईल, काही प्रॉब्लेम नाही आहे, इमिडिएटलीच येते. जर इश्यू झाला तर एक दोन तास तुम्हाला इश्यू होऊ शकतो. ओके, तर इथे रिफ्रेश क्यू आरवर तुम्ही क्लिक, क्लिक करू शकता जर तुम्ही डेस्कटॉप वाप-, वापरत असाल. आणि जर तुम्ही मोबाईल वापरत असाल तर तुम्हाला डायरेक्ट इथे गुगल पेचा ऑप्शन येईल, असं गुगल पे, फोनपे वगैरे तुम्ही जे काही यू पी आय असाल तुम्हाला तिथे ऑप्शन येईल, तुम्ही त्याच्यावरून पे करू शकता. ओके, तुमच्या मोबाईलला डिटेक्ट करून बरोबर तो गुगल पे वगैरे असं तुम्हाला इथे ऑप्शन येईल. पे केल्यानंतर मग तुम्हाला इथे दुसरी ड्राईव्ह लिंक ओपन होईल, तुम्ही ड्राईव्ह लिंक डाउन डाउनलोड करून घ्या. ड्राईव्ह लिंक इझी सर्वांनाच येत असेल. त्याच्यानंतर आता आपण पाहू की झिप फाईल एक्स्ट्रॅक्ट वगैरे केल्यानंतर मग जर तुम्ही फ्री फाईल डाउनलोड केली असेल तर तुम्हाला झिप फाईलचा येईल ऑप्शन, नाहीतर आपल्याला डायरेक्ट इथे पी एस डी फाईल तुम्हाला अशी ओपन करता येईल. ओके, जी पण तुम्ही P S D file open करणार असाल ती इथे ओपन करून घ्या. त्याच्यानंतर इथे तुम्हाला ह्या लेयर्स दिसतील. ओके, या लेयर्समध्ये तुम्हाला आता बॅकग्राऊंड पाहिजे असेल कसं बनवलं मी तर ते चेक करायचं असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे दिसेल. ओके, हे सर्व ओपन सोर्स आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही चेक करू शकता मी कसं टेक्स्ट वगैरे केलेलं आहे, लाईट्स वगैरे कसे दिलेले आहेत. मी इतर लोकांसारखं रिट्राईज करून दिलेलं नाही आहे, तर प्रॉब्लेम नाही आहे तुम्हाला काहीच. आता या इमेजचं आपण इथे थोडं मॉडिफिकेशन करू कॅमेरा रॉमध्ये. ओके, हे तुम्हाला फर्स्ट शिकून घ्यायचं आहे. इथे आपण राईट क्लिक करून कन्वर्ट टू स्मार्ट ऑब्जेक्टवर क्लिक करून घ्या. इथे माझा ऑलरेडी स्मार्ट ऑब्जेक्ट आहे का, आणि कंट्रोल जेवर क क्लिक करून कॉपीसुद्धा करून घ्या, कारण या लेअरला काय इश्यू व्हायला नको, म्हणजे जी खालची लेअर आहे मेन लेअरला तुमचा इश्यू नको व्हायला म्हणून. आता आपण इथे फिल्टरवर क्लिक करू. फिल्टरवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला कॅमेरा ऑप्शन दिसतोय, याच्यावर क्लिक करायचे. इथे मी हे तुम्हाला फर्स्ट का दाखवतोय कारण तुम्हाला फोटोजला भरपूर जणांना अजून इफेक्ट देता येत नाही. एच डी आर ॲक्शनसुद्धा मी देणार आहे, ॲक्शनसुद्धा तुम्ही प्ले करून चेक करू शकता, बट तरीसुद्धा मी तुम्हाला इथे दाखवतो म्हणजे तुम्हाला इश्यू कमी येईल. ओके, हा आपला इमेज आहे. आता या इमेजमध्ये आपल्याला या साईडला शॅडो कमी दिसते. ओके, ह्या साईडला बघा तुम्ही, इथे या साईडला आपल्याला एकदम शॅडो कमी दिसते, तर आपण शॅडो इन्क्रीज करून घेऊ. ओके, आली शॅडो एकदम परफेक्टला. आता थोडासा हायलाईट आपण डिक्रीज करून तुमच्या इमेजनुसार तुम्ही करून घ्या. ओके, असं मॅनेजमेंट केल्यानंतर आता तुम्हाला इथे दिसत असेल after before. Okay, direct look change झालेला आहे. त्याच्यानंतर तुमच्या आता बॅनरला, आता इथे मुद्दा आपल्या बॅनर आहे कूल डाऊन, तर आपण कूल टोन करू शकतो, पण मी केली नाही आहे. ओके, आणि जर तुमचा वॉर्म एकदम टूम अस टोन असेल क बॅनरची तर तुम्ही इथे थोडा इन्क्रीज करू शकता असा. ओके, थोडा इन्क्रीज करतो मी, दोन तीन पर्सेंट चार पर्सेंटवर क्लिक करू. ठीक आहे, त्याच्यानंतर मग इथे तुम्हाला टेक्स्चर ऑप्शन दिसत असेल, हा टेक्स्चर तुम्हाला इथे क्लिक करायचे आहे आणि हा क्लॅरिटीसुद्धा तुम्हाला वाढवून घ्यायची आहे. तुमच्या इमेजनुसार तुम्ही वाढवू शकता. जर मी जास्त क्लि टेक्स्चर वापरलं तर इथे वेगळंच दिसेल, पाहू शकता तुम्ही. तर जसं तुम्हाला इमेज पाहिजे तसं तुम्ही इथे करू शकता. आता हा मला जो पाहिजे होता तसा इफेक्ट आलेला आहे. तुम्हाला इथे आफ्टर बिफोर दाखवतो, हा असा होता, नंतर आपण एडिट केल्यानंतर तो असं झाला. आता ओकेवर क्लिक करून घेऊ आपण. इथे ओकेवर क्लिक केल्यानंतर मग आपला इमेज इथे डन झालेला आहे. ओके, आता हा तुमचा क्लायंटचा इमेज तुम्ही असा करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. क्लायंटसुद्धा खुश होईल, बोलायला हे काय एकदम कडक बनवून दिलं. तर आता याच्यानंतर मग तुम्हाला इथे स्किन स्मूथनिंग स्मूथनिंगचा इश्यू नको यायला, ते सुद्धा आपण करून दाखवू. ओके, परत एकदा कंट्रोल जे करून म्हणजे डुप्लिकेट करून घ्या लेअर, आणि त्याच्यानंतर मग इथे आपल्याला ब्रश दिसत असतील, या ब्रश होल्ड केल्यानंतर मग इथे तुम्हाला इथे मिक्स ब्रश टूल म्हणून दिसतो. ओके, मिक्सर ब्रश टूल. आता हे केल्यानंतर मग इथे तुम्हाला असं क्लिक करायचे, ओके क्लिक करा, नाहीतर तुम्ही इथे राईट क्लिक करून रिट्राईज लेअर म्हणून ऑप्शन येईल. ओके, इथे तुम्हाला दिसत असेल रिट्राईज लेअर, ह्या लेअरवर क्लिक करूनसुद्धा तुम्ही लेअर ग्लिटराईज करू शकता. ओके, तर आता आपण ब्रश टूल घेऊ. आपली ही जी लेअर आहे ही आपण सिलेक्ट करून घेऊ आणि इथे तुम्हाला सेटिंग दिसत असेल वेट नाईन सेवन्टी फाय, जे पण तुम्हाला सेटिंग परफेक्ट वाटत असेल ते तुम्ही करून घ्या. मी माझी इथे लेअरची सेटिंग आहे आणि जर तुमच्या इथे ह्या ब्रशचा ही सेटिंग करायला विसरू नका. ओके, हा जर असेल तर याला याच्यावर क्लिक करून तुम्ही आता हा जर मी क्लिक केला तर इथे मला कलर येईल. ओके, असा हा कलर दिसत असेल तुम्हाला, हा कलर येईल. तर मी कंट्रोल झेड करून घेतो. जर तुम्ही याच्यावर क्लिक केला तर कलर इथे फिल होणार नाही, फक्त हीच जी एरिया आहे याला स्मज करेल. ओके, सो आता आपण इथे याला क्लिक करून तुम्हाला दाखवतो मी. हे पहा, एकदम स्किन स्मूथ होते. ऑलरेडी स्किन स्मूथ केलेली आहे मी, दुसऱ्या इमेजवर तुम्हाला दाखवेल, काय प्रॉब्लेम नाही. ओके, ठीक आहे. आता हा जर तुम्हाला इथे समजलं असेल कॅमेराचा इफेक्ट कसा द्यायचा आणि बॅकग्राऊंडला सुद्धा तुम्हाला हा इफेक्ट कसा दिला ते पण सांगून जातो. ओके, जर तुम्ही आता हा जर इमेज ओपन केलं, हा जो इमेज आहे ओरिजिनल इमेज तुम्हाला इथे सेकंड लेअरमध्ये आहे ओरिजिनल इमेज. ओके, याला मी कॅमेरामध्ये नेऊन दाखवतो तुम्हाला. पंच इफेक्ट आहे, जो पंच इफेक्ट आपण याला देणार आहोत. ओके, बेसिकली हा पंच इफेक्टच आहे आणि याला थोडी ॲडजस्टमेंट करून थोडं डार्क केलेलं आहे मी. तुम्ही करू शकता एक्सपोजर वगैरे कमी करून. हा आपला ओरिजिनल इमेज आहे. ओके, आता याच्यामध्ये तुम्हाला इथे कलर दिसत असेल, इथे क्लिक करायचे. याच्यावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला असं स्क्रोल करून घ्या. ओके, याच्यानंतर मग तुम्हाला इथे ब्लॅक अँड व्हाईट शोधायचे. Okay, black and white. Okay, हां, हे बघा इथे तुम्हाला ब्लॅक अँड व्हाईट शोधायचे. ब्लॅक अँड व्हाईट मिळाल्यानंतर मग इथे तुम्ही ब्लॅक अँड पंच याच्यावर क्लिक केलं तर मग तुमचा इमेज असा इथे येऊन जाईल. ओके, आता हा इफेक्ट जर आपण अप्लाय केला त्याच्यानंतर मग इथे आपल्याला काय करायचे, एक्सपोजर कमी करायचे. तुम्हाला जर एक्सपोजर कमी करायचं असेल तरच करा, नाहीतर नका करू, काय प्रॉब्लेम नाही. ओके, एक्सपोजर कमी केल्यानंतर तुम्हाला इथे असा हा इफेक्ट तयार होतो. मी केलेलं नाही आहे. ओके, मी रँडमली डायरेक्ट इथे तुम्हाला दाखवत आहे, इथे केलेलं आहे, लेवल्स आणि ह्यू सॅच्युरेशननीच केलेलं आहे. तुम्ही करू शकता तुमच्या मर्जीनुसार आहे, तुमच्या क्लायंटच्या इमेजनुसार आहे. ओके, क्लायंट क्लायंटचा इमेजसुद्धा तुम्ही हाय क्वालिटीज घ्या, लो क्वालिटी घेऊ नका. ओके, त्याच्यानंतर आपण सेकंड पाहू. आता सेकंडमध्ये तुम्हाला हा असा क्लायंटचा इमेज असेल तर मग तुम्हाला इथे करता येईल हा बॅनर. तुम्ही क्लायंटकडून असे इमेजेस घेऊन टाका, म्हणजे तुम्हाला इथे प्रॉब्लेम येणार नाही. आता एकच ध्यास जनतेचा विकास हे सुद्धा तुम्हाला टेक्स्ट चेंज करता येईल. हे सर्व चेंजेस तुम्ही करू शकता एकदम इझिली. हा सुद्धा तुम्हाला इथे दिसत असेल. हे सर्व फॉन्ट्स आपल्याला मिळतील पेड फाईलमध्ये. जर तुम्ही चेक करत असाल तर तुम्हाला इथे फाय फॉन्ट्स नावाचे फोल्डर दिसेल, त्याच्यात तुम्हाला हे फॉन्ट्स मिळतील. ओके, इथे तुम्ही चेंज करू शकता. एकच ध्यास याच्यावर डबल क्लिक करायचा. खंड फॉन्ट आहे हा. ओके, हा खंड फॉन्ट तुम्ही चेंज करू शकता.
नाही, तुम्हाला जो पाहिजे तो इथे टाकू शकता टेक्स्ट. आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला इथे काय करायचे, सेव्हवर क्लिक करून घ्यायचे. ओके, सेव्हवर क्लिक केल्यानंतर मग तुमचा इथे जो स्मार्ट ऑब्जेक्ट आहे तो इथे दिसेल. ओके, तुम्ही जे पण टाईप कराल ते इथे मिशन वगैरे तुम्ही बॅकग्राऊंडला दिसू पाहू शकता. फिट फॉन्ट मी वापरलेला आहे, त्याच्यानेच इथे तुम्हाला दिसत असेल. हे सर्व फॉन्ट्स तुम्हाला मिळणारच आहेत. ओके, त्याच्यानंतर आपला थर्ड येतो बी जे पीचं, रामभाऊ गायकवाड. हे सर्व तुम्ही इथं पाहू शकता. हे सर्व मी इथे केलेलं आहे. मला जस्ट चेंजेस करायचे आहेत, क्लायंटचं इमेज टाकायचे बस. इथे क्लायंटचं इमेजसुद्धा तुम्हाला टाकायला स्मार्ट ऑब्जेक्टच आहे. जर तुम्ही इथे डबल क्लिक केलं तर तुम्हाला इथे असं इमेज दिसेल. तुमच्या क्लायंटचं जे पण इमेज असेल तुम्ही इथे टाकून घ्या. मोठं होत असेल तर तुम्ही क्रॉप टूलने ते असं एक्सपेंड करू शकता, जे पण तुमच्या क्लायंटचं इमेज असेल ते. त्याच्यानंतर मग तुम्हाला इथे फाईलवर क्लिक करून सेव्ह करून घ्यायचे. ओके, नक्कीच सेव्ह करून विसरू नका, नाहीतर मग तुम्हाला तिथे दिसणार नाही. ओके, ते हा झाला आपला थर्ड. आता याच्यामध्ये आपण बाकीचं पाहू की हे टेक्स्टसुद्धा तुम्हाला इथे पुपिन्स फॉन्ट वापरलेलं आहे मी, तुम्ही पण वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि त्याच्यानंतर फोर्थ बघू आपण. आता याच्यामध्ये थोडी गडबड होणार आहे. भरपूर जणांकडे हा प्लगइन नाही आहे. मी प्लगइनच वापरतो आता, पी एस डी फाईलसुद्धा वापरत नाही, डायरेक्ट प्लगइनच वापरतो, इझी पडतो. तर तुम्ही प्लगइन वापरू शकता. इथे गोल्डन टी इफेक्टसाठी मी काय केलेलं आहे, हा जो एक कलर फिल लेअर घेतलेली आहे, ही तुम्हाला इथे दिसत असेल, ही कलर फिल लेअर आहे. ही कलर फिल लेअर मी यूज करून इथे परफेक्ट असा गोल्डन इफेक्ट याला दिलेला आहे. तुम्ही देऊ शकता. याची ओव्हरले मी ऑप हे ठेवलेलं आहे ब्लेंडिंग मोड आणि ग्रुप केलेलं आहे हा लेअर. ओके, तर इथे तुम्हाला हा दिसत असेल. तुम्ही जो पण टेक्स्ट टाकायचे तो टेक्स्ट टाका. त्याच्यानंतर मग इथे फिल्टरवर क्लिक करून alien skin eye candy seven याच्यावर क्लिक केल्यानंतर मग तुम्हाला आता इथे प्लगइन ओपन होईल. असं इथे तुम्हाला ओपन होईल. ओके, लोड होता. तर हे लोड झाल्यानंतर तुम्हाला इथे असं ओपन होईल. तुम्हाला इथे सेटिंग्स हंड्रेड हंड्रेड करायचेच, स्मूथनेस जास्त करू नका, तुमच्यावर आहे. तुम्हाला जे परफेक्ट वाटत असेल ते तुम्ही इथे करून घ्या. ओके, इथे मी परफेक्ट वाटलेली सेटिंग मी करून घेतलेली आहे. नंतर त्याची सेम एक कॉपी करून स्क्रीन म्हणून ब्लेंडिंग मोड त्याची केलेली आहे. तुम्हाला इथे समजत असेल काय केले मी, हे प्रॉपर तुम्हाला इथे कळेल. आणि त्याच्यानंतर मग आपण इथे काय केलं आहे, क्लायंटचा जो इमेज आहे, हा जो क्लायंटचा इमेज आहे आता ओके, इथे तुम्हाला दिसत आहे स्मूथ नाही आहे स्किन. ओके, आता मी स्मूथ करून दाखवतो तुम्हाला. एच डी आर इफेक्ट जो कॅमेरामध्ये मी दिला तो तुम्हाला तिथे समजला असेल. तर आत्ता आपण इथे काय करू, हा जो इमेज सेक्शन सेक्शन आहे खालचा, याच्यावर क्लिक करून या इमेजला आपण कॉपी करून घेऊ. कुठला इमेज होता, हा वाला इमेज ना, या इमेजला आपण इथे कॉपी करून घेऊ, कंट्रोल जेवर क्लिक करून. आता याच्यानंतर आपण याला रिट्राईज करून घेऊ. इथे रिट्राईज दिसत असेल, रिट्राईज लेअर, याच्यावर क्लिक करा. आता हे झालं. आता इथे मिक्सचर ब्रश आपला सिलेक्ट केला आपण, तर आता याला झूम करून घ्या पूर्ण. आता एवढा झूम केलेला आहे मी. आता याच्यानंतर मग मी काय करेल, याच्यावर स्मूथली असं फिरवेल.
दिसत असेल तुम्हाला इफेक्ट कसं तयार होतं आहे. हे स्वतः मॅन्युअली का करतोय मी, कारण हा तुम्हाला इफेक्ट चांगला दिसतोय. बाकीचे फिल्टर वगैरे आहे, स्किन फायनर आहे आपल्याकडे, सर्व काही आहे. जर तुम्हाला जलद काम करायचं असेल तर तुम्ही ते यूज करू शकता. बट जर तुम्हाला एकदम ॲक्युरेट आणि परफेक्ट काम करून द्यायचं असेल तर तुम्ही हा मॅन्युअली स्मूथ करून घ्या, बेस्ट राहील. भरपूर जण हीच मेथड वापरतात, तुम्हीही वापरा. मी तर ही पर्सनली वापरतो. बाकीचेच मी स्किन फायनरचं जर बल्क एकदम क्वांटिटी असेल तर तरच वापरतो, नाहीतर नाही वापरत. मी स्वतः मॅन्युअली सिंगल असेल तर असा इफेक्ट देतो. हे तुम्हाला इथे स्किन्स दिसत असेल, डायरेक्ट टोटल डिस डिफरन्स दिसत असेल. हा आधीची स्क्रीन आणि त्याच्यानंतरची स्किन. ओके, हे आता तुम्हाला इथे पण राहिलं असेल. हे सर्व तुम्ही स्किन स्मूथ करून घ्या एकदम प्रॉपर. हे बघा, मग दिसत असेल एकदम गाल वगैरे एकदम स्मूथ झाल्यानंतर मग एकदम प्रॉपर इफेक्ट दिसतो. जास्त वेळ नाही लागत. जर तुम्ही हे परफेक्ट करायला एकदा यायला लागलं का मग तुम्ही करू शकता इझिली. हा आधीचा असा होता, त्याच्यानंतर हा बिफोर. हे बघा, आता तुम्हाला इथे दिसत असेल एकदम स्किन स्मूथ, एकदम छान वाटतं. याच्यावर तुम्ही इफेक्टसुद्धा देऊ शकता, ग्रेन इफेक्ट जर तुम्हाला द्यायचा असेल तर. याच्यानंतर तुम्ही भावी नगरसेवक रामभाऊ गायकवाड वगैरे हे जे काही तुम्हाला चेंजेस करायचे तुम्ही इथे करू शकता. फॉन्ट्स वगैरे दिसत असतील ते तुम्हाला इथे चेंज करायचे. हा नंतर लास्टवाला आपला एकदम बेसिक आहे, हा पण तुम्ही इथे चेंज करू शकता, एकदम इझिली आहे, सर्व काही आहे याच्यात, ते तुम्हाला इथे दिसत असेल. हा इमेज वगैरे आहे, हा तुम्ही चेंज करू शकता, तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही इथे करू शकता मॉडिफिकेशन. तर आता हे तुम्ही पाहिलं असेल पी एस डी फाईल. आता आपण मोबाईलकडे वळू. आता तुम्हाला माहीत झालं असेल की पी एस डी फाईलमध्ये काय काय चेंजेस करायचे आहेत. आता पी एस डीचं तुम्हाला एक्सप्लेन झालेलं आहे. आता आपण मोबाईलमध्ये पी एल पी फाईल कसं चेंज करायचं ते पाहू. तर मोबाईलमध्ये तुम्हाला फर्स्ट आपलं पिक्सल लॅब एक्स तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. ते इन्स्टॉलेशनची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिसेल, फ्री आहे pixel lab x. Okay, paid फाईलमध्ये सुद्धा तुम्हाला दिसेल आणि फ्रीमध्ये सुद्धा दिसेल. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला इथे पिक्सल लॅब एक्स आपला ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर मग तुम्हाला इथे माय प्रोजेक्टवर क्लिक करून डॉट पी एल पीवर क्लिक करून इथे पी एल पी फाईल तुम्हाला इम्पोर्ट करून घ्यायची. ओके, डाउनलोड्समध्ये तुम्हाला दिसेल, स्क्रोल करा खाली आणि मग तुम्हाला इथे पी एल पी फाईल दिसेल, त्याच्यावर ओपन अँड ॲडवर क्लिक करून ओपन करून घ्या. ओके, सो आपण फर्स्ट पाहू इथे हा. तर त्याच्या आधी आपण इथे इमेज हा एच डी आर इफेक्ट कसं द्यायचं ते पाहू. लाईटरूम मोबाईल तुम्हाला सिम्पली ओपन करून घ्यायचे आणि तिथे इथे हा इमेज इम्पोर्ट करून घ्यायचे. ओके, आता याच्यानंतर आपण याच्यावर थोडी प्रोसेस करू. आता याच्यावर आपण काय करू, एडिट्सवर क्लिक करायचे तुम्हाला. एडिट्सवर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला लाईट्समध्ये जायचे. लाईट्समध्ये गेल्यानंतर इथे आपण थोडीशी शॅडो वाढू. ओके, शॅडो मी इथे इन्क्रीज केली आहे.
मग दिसत असेल इथे भरपूर शॅडो इन्क्रीज केलेले आहे मी. ओके, त्याच्यानंतर मग इथे आपण थोडं जाऊन आता इथे टेम्परेचर वगैरे जर तुमचं कूल टोन करायचे असेल तर टेम्परेचर मायनस आणि वॉर्म टोनसाठी प्लस. ओके, इथे व्हायब्रन्स पण तुम्ही चेक करू शकता, प्लस मायनस करून बघा, तुम्हाला जो बेटर वाटेल तो तुम्ही इथे करू शकता. इथे मी थोडं मायनस केलेलं आहे. आणि इथे आता तुम्हाला टेक्स्चर आणि क्लॅरिटी याच्यावर दोन गेम आहे. इथे टेक्स्चर तुम्हाला इथे थोडंसं वाढवून घ्यायचे तीस पर्सेंटवर आणि थोडीशी क्लॅरिटीसुद्धा तुम्हाला इथे वाढवून घ्यायची. तर तुमच्या क्लायंटच्या इमेजनुसार तुम्हाला करून घ्यायचे. माझ्या क्लायंटचा इमेज इथे ओके वाटतोय मला. हा ए I generated image आहे म्हणून तुम्हाला इथे हा थोडा ब्लरीसुद्धा दिसत असेल, बट इश्यू नाही काही. एक सॅम्पलसाठी हा आपला इमेज आपण याला स्मूथसुद्धा करू. स्मूथ करण्यासाठी तुम्हाला स्केचबुक जो असतो आपला त्याच्यावरून तुम्ही करू शकता, नाहीतर इथे सिम्पल तुम्ही असं जसं आहे तसं सोडून द्या, काय विषय नाही. इथे मिक्सवर क्लिक करा. भरपूर लोकांना आपण स्मूथ वगैरे केलेलं आवडत नाही, मग त्यांच्यावर सोडून द्या असंच. ओके, इथे तुम्ही लुमेन्स वाढवू शकता, स्किन तुमची इथे फिक्स होऊन जाईल. ओके, त्याच्यानंतर आपला इमेज तयार झालेला आहे, असा होता. याच्यानंतर असं आपण केलेलं आहे. आता हे आपलं इमेज झालं. आता याच्यानंतर आपल्याला पिक्सेल आपलं ओपन करून घ्यायचे आणि इथे तुमचं जे पण क्लायंटचं इमेज असेल तुम्ही इथे रिप्लेस करू शकता किंवा हा इमेज डिलीट करून तुम्ही दुसरेही करू शकता. इथे रिप्लेसवर क्लिक केलं की मग तुम्हाला इथे रिप्लेस करता येईल, तुम्ही डिलीटही करू शकता आणि टेक्स्ट तुम्हाला इथे एडिट करता येतील, काही प्रॉब्लेम नाही. हा हा फॉन्ट तुम्हाला इथे इन्स्टॉल पण करायची गरज नाही, फक्त आपला पिक्सेल लॅब एक्स व्हर्जन वापरा, नाहीतर मग तुम्हाला पी एल पीमध्ये इश्यू येऊ शकतो. आता हे तुम्हाला इथे टाईप कसं करायचं, आता त्यासाठी आपलं युनिकोड पॅड आहे, युनिकोड पॅड तुम्ही वापरू शकता. युनिकोड पॅड ओपन करा आणि इथे मग तुम्हाला इथे असे फॉन्ट्स दिसतील. इथे, अ, तुम्ही फॉन्ट हा इन्स्टॉल करून घ्या आणि मग तुम्ही इथे चेक करून घ्या. ओके, त्याच्यानंतर मग इथे तुम्ही टाईप करून घ्या. टाईप केल्यानंतर मग इथे तुम्हाला असं दिसेल, तुमच्या क्लायंटचं जे पण नाव असेल ते तुम्हाला इथे असं दिसेल. हे सर्व तुम्ही इथे चेंज करू शकता. हे जे काही टेक्स्ट आहे तुम्ही इथे चेंज करू शकता, इझी आहे एकदम. त्याच्यानंतर आपण सेकंड पाहू. अ, सेकंड पण आपल्याला इथे दिसत असेल, हे पण तुम्ही इथे चेंज करू शकता. सर्व टेक्स्ट इथे चेंज करता येते. ओके, सर्व टेक्स्ट आपण एडिटेबल ठेवलेले आहेत. तुम्हाला हा इथे टेक्स्ट चेंज करायचा हा पण करू शकता. मराठी फॉन्ट आहे सिम्पल, अनेक देवनागरी तुम्ही चेंज करून पाहून घ्या. फक्त बॅकग्राऊंडला इथे mission two thousand twenty five आहे, हा तुम्हाला चेंज करता येणार नाही आहे. मी ब्लेंड मोड पिक्सल लॅबमध्ये होत नाही म्हणून डायरेक्ट फोटोशॉपचं इथे उचलून टाकलेलं आहे. ओके, शॅडो वगैरे पण तुम्ही दाखवू शकता. तुमच्या क्लायंटला इथे शॅडो कशी दाखवायची, शा जी शूजचा शॅडो आहे, समजा हा तुमचा क्लायंटचा इमेज आहे, या क्लायंटच्या इमेजला तुम्हाला इथे शॅडो दाखवायची, तर तुम्ही इथे सिम्पल स्टेपवर क्लिक करून घ्या सिम्पली. त्याच्यानंतर तुम्हाला इथे, अ, स्क्रोल करायचे आणि ग्रेडियंटवर क्लिक करायचे. आता ग्रेडियंटमध्ये मी हा ब्लॅक कलर सिलेक्ट केलेला आहे, तुम्ही ब्लॅक कलरचा करू शकता. आणि याच्यानंतर हा आपल्याला इथे स्टाईल ओपन करून घ्यायची आहे. आता याच्यामध्ये मी हा ब्लॅक फर्स्ट होतो, आणि लास्ट आहे. आता याचा मी मध्ये आणलेलं आहे असं आणि ओकेवर क्लिक करून घेतलं. आता ही माझी शॅडो तयार झालेली आहे. आता याला मी थोडं बारीक वगैरे करून दाबून असं घेतो. ओके, दाबल्यानंतर मग असा हा आपल्याला इथे करते. आणि सेकंड ऑप्शनसुद्धा आहे आपल्याला. मी पिक्सल लॅबचा जो फर्स्ट पाव जो आपला आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला शिकवलेलं आहे कसं करायचं. आता हे पर्स्पेक्टिव्ह आहे आपला, इथे असं आपण चेंज करू शकतो जसं आपल्याला पाहिजे तसं. ओके, मी इकडून ताणून घेतलेलं आहे याला. आता हे झालं आपलं, हे पण शॅडोज आहे, हे पण आपण यूज करू शकतो. इथे असं स्मॉल करून घ्या ह्याला आणि ह्या इमेजच्या डाऊन साईडला घ्यायचं, म्हणजे जो पण क्लायंटचा इमेज असेल त्याच्याच खाली. ओके, तर याला मी इथून असं होल्ड करून खाली घेऊन जातो. ओके, हा आपल्या इमेज डा क्लायंटच्या इमेजच्या पायाखाली आलेला आहे, बरोबर दिसत असेल इथं. याला असं तुम्ही ॲडजस्ट करून घ्या तुमच्या इमेजनुसार. ओके, तर हा सेकंड झाला आपला, आपण थर्ड पाहून घेऊ. ओके, थर्डमध्ये पण एकदम इझी आहे सर्व काही, इथं काही टेन्शन नाही आहे. तुम्हाला जस्ट डबल क्लिक करून इन्फिनिटी फॉन्ट आहे हे तुम्हाला इथे टाकायची आहे फक्त. ओके, युनिकोड जो असेल तो तुम्हाला इथे टाकायचा आहे. तुम्हाला जे काही चेंज करायचं असेल ते तुम्ही इथे करू शकता. इमेजचं तुम्हाला माहीत असेल. आणि बाकीचं आता इथे थोडं गडबड तुम्हाला असं वाटेल, कारण आपल्याला मोबाईलमध्ये गोल्डन इफेक्ट तयार करताना इश्यू होऊ शकतो. त्यासाठी मी इथे एक सोल्युशन दिलेलं आहे. ओके, तुम्हाला हा गोल्डन इफेक्ट दिसत असेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. याच्यावर जस्ट तुम्ही डबल क्लिक करा. डबल क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे टाकू शकता. मी एक तुम्हाला सॅम्पलसाठी डब्ल्यू इथे काढून दाखवतो, म्हणजे उ जो आहे तो मी इथे दाखवलेला आहे, राम भाऊ होता असं, तर ते मी काढून दाखवलेलं आहे. तुम्हाला इथे दिसत असेल, एकदम पद्धतशीर इथे दिसतोय. तुम्हाला इथे काही इश्यू येणार नाही आहे. तुम्ही जे पण क्लायंटचं नाव असेल तुम्ही इथे टाकू शकता. ओके, हा गोल्डन इफेक्ट आहे, हा तुम्हाला भरपूर लोक स्कॅम करतील, बट आपण ओरिजिनल कंटेंट देतो. ओके, सो त्याच्यापेक्षाही थोडा बेटर वाटते मला तरी. तुम्ही पर्सनली यूज करू शकता. जर तुम्हाला तो गोल्डन इफेक्ट पाहिजे असेल तर तुम्ही P S D file use करा, बाकी काही नाही. आता तुमच्या क्लायंटचे इमेज आहेत. आता हा जो क्लायंटचा इमेज आहे माझा, ओके, आता याला इथे अशी मी शॅडो दाखवलेलं फोटोशॉपमध्ये, पण इथे मी कशी शॅडो दाखवणार, तर इनर शॅडो म्हणून ऑप्शन आहे आपला. ओके, इनर शॅडो क्लिक करा, इनर शॅडो ओपन करून घ्या आणि याच्यातून आता आपण ड्रॉप शॅडो वापरू. ओके, ड्रॉप टूलनी आपण हे कलर घेऊ, सिलेक्ट करून ओके क्लिक करून घेऊ. आता याच्यानंतर इथे ब्लर रेडियस वाढवायचे तुम्हाला दिसत असेल. ब्लर रेडियस वाढवल्यानंतर इथे इफेक्ट दिसत असेल तुम्हाला. तर जे पण तुम्हाला ज्या साईटून पाहिजे त्या साईटून तुम्ही इथे घेऊ शकता. ओके, आणि याच याची आपण इथे ऑपॅसिटी थोडी कमी जास्त करून तुम्ही चेक करून घ्या, तुम्हाला जसं इफेक्ट पाहिजे तसं तुम्हाला इथे मिळेल. ओके, आता मला हा एकदम परफेक्ट वाटतोय, याच्यात तर इफेक्ट दिसतही नाही आहे, पण ठीक आहे, हा असा इफेक्ट तुम्हाला इथे करता येईल इनर शॅडोचा. तर हा एवढा जो कठीण होता हा तुम्हाला इथे एक्सप्लेन झालेला आहे. याच्यानंतर आपण लास्ट वन पाहू.
म्हणजेच पाचवं पाहू. इथे पाचवं तर इझी आहे एकदम, तुम्हाला सर्वांना इझी करता येईल. हा. फक्त इथे मी फॉन्ट त्याच्यामध्ये वेगळं आहे, याच्यामध्ये वेगळं वापरलेलं आहे. तुम्ही चेंज करू शकता फॉन्ट, तुम्हाला जे पण पाहिजे ते, आणि सर्व टेक्स्ट एडिट करू शकता. ओके, पाठीमागचा सुद्धा टेक्स्ट तुम्ही इथे एडिट करू शकता. इथे तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे. तुमच्या क्लायंटचा पण तुम्ही इथे इमेज चेंज करू शकता. ओके, तर आता तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल इथे मी काय काय चेंजेस केले. जरी काही इश्यू आला तर तुम्ही आपल्या सपोर्टला डी एम करू शकता, तुम्हाला तिथे रिप्लाय नक्कीच मिळेल.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि डाउनलोडची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिसेल आणि पे केल्यानंतरच तुम्हाला ती डाउनलोड जी ड्राईव्ह फाईल आहे ती मिळणार आहे. ओके, सो पे करून तुम्ही डाउनलोड करून घ्या. व्हॉट्सअप सपोर्टसुद्धा आहे, व्हॉट्सअपलासुद्धा तुम्ही डी एम करू शकता.